बाबा, मला सस्सा पाहायचा आहे.
हां? ससा म्हणजे पाहायचं आहे का घ्यायचं आहे?
हा. पाहायचं आहे, मग घेऊ.
फक्त आला आता
कुठे आहे ससा?
ससा ह्या आपल्या आड्याच्या घरात असेल, बसलेला असेल, त्याचे पिल्ला असतील, असे लांब लांब कान असतात त्याचे.
पण बघायला भेटेल का आता?
हो, पण आपल्याला तिकडे जावं लागेल मग.
चला ना जाऊ, मला दाखवा ना.
मध्ये. हं?
दाखवा ना.
आता जायचं म्हणलं ना लय हळूच जावं लागेल, कारण जर त्यानं पाहिलं आणि बिचकला तर पळून जाईल तो.
मग आता कसं करायचं?
म्हणजे आपले श्रम व्यर्थ नको जायला, एखादा हळूच जायचं.
चला मग हळूहळू जाऊ.
हां, आणि ससा आवडतो त्याच्यावरून कधी हात फिरवलाय का?
आवडतोय म्हणून पाहायचं आहे. नाही.
नाही. हात जर फिरवला ना या शरीरापेक्षा सुद्धा मऊ, हा याच्यापेक्षा मऊ, कारण त्याचे केस आहेत ना इतके मऊ असतात.
<laughs> चावत बिवत नाही ना?
हा, मग त्याला छेडलं तर आता समजा मी विनाकारण तुझा हात पिरंगाळला, तुम्हाला काही बोलणार नाही.
चावल. हा. बोला ना मग.
आणि मग मग त्याच्या जर छेडछाड केली तर तो चावल बी, बोचकडील बी.
हा.
हम्म. आणि त्याचे असे लाल लाल डोळे आहेत, अं, म्हणजे बुबुळं लाल आहेत, आणि त्याचे डोळे इतके आकाराचेच हरणीसारखे एकदम आकर्षक दिसतात.
लाल लाल.
त्याचे कान, आणि तो जर बसला ना शेपूट मागची अशी वर करून बसतो, चारी पाय जोडून, आणि मग ज्या वेळेला आपण काहीतरी त्याला खायला देऊ ना, असे दोन दोनच जातात पुढचे, कुरू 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 उंदरापेक्षा बारीक खाते.
हा. पण तो आपल्याला बघून देईल का?
हां,
कारण त्याचे पिल्ल आहे ना तुम्ही म्हणता.
मग ते पिल्लं बी ते त्याच्या भोवतानी उड्या मारतील ना.
पण तो हात लावून देईल का? पिल्ल आहे तर.
न- आपल्याला नाही हात लावून दिला तर पाहायला तर भेटेल ना.
पण हात लावायचा ना, गादी म्हणता तुम्ही, मग हात लावू ना.
हो, नाही नाही, याच्यापेक्षा मऊ ये. हा, लय मऊ ये.
आज चला ना मग हात लावू.
चालायचं का?
चला.
पण पाय न वाजवता जायचं. हां, आणि दोघांचा एकच पाऊल पडला पाहिजे.
चला, नाही वाजत. हा.
चाल.
बाबा तुम्ही हात का बरं ठेवला? हात काढा ना.
हात दोघा नाही ना, दोघांचा एकच पाऊल पडला पाहिजे.
पडल ना असं हळूहळू आपण.
नाही ना, आता हात जर नाही ठेवला तर मग आपण मागं पुढं होऊ.
नाही नाही, चला हळूहळू टाकू.
पण हात ठेवला ना एकदम सारखं चालता येतं असं.
बाबा हात नका टाकू, तो पळून जाईल ना मग.
का बरं? नाही ना,
हा, तो पळून जाईल, दिसणार कुठे आहे?
आपण ते दार उघडू
हा.
आणि हळूच, आणि मग पाहायला भेटेल तो.
तुम्ही पुढे चला, मी मागून येते.
तसं नाही ना, संगत चालायला पाहिजे. एखाद्या वेळेस ते ससे धरायला ना लांडगे येत असतात रानातून, तू मागं राहिली, मी चाललो पुढं, एखादं लांडगा कोलं जर आलं मग त्याकरता तुला घेऊन जाईल ते.
लांडगा तुम्ही. हा.
आपण आपण संगत चालू असं मस्तपैकी.
बाबा पण लईच कचरा आहे इथं, लईच झाडं झुडपं आहे.
हा मग खरी तर मज्जा आहे ना झाडा झुडपात जंगलातच असते. jungle में मंगल काला म्हणतात.
आपण मग कुठं इथं ससा?
मधी.
मध्ये जायचंय का?
हा आपल्याला मध्ये जायचं आणि मध्ये गेलं का दार लावून घेऊ आपण.
असं का बरं ससा?
मग पळायला नको बाहेर.
कोण ससा का आपण?
अम, ससा बी ना आपण बी आपल्याला ससा पाहायचा आहे ना तर चल.
बाबा तुम्ही चला पुढं.
अरे बाबा पुढं इथं न- हे जंगलचे जनावर जर आले अडचण नेलं वडून तर मी काय करू?
नाही ना, आवाज देईल ना मी तुम्हाला, तुम्ही चला पुढं. लईच अं, म्हणजे नाही ना बाबा, थोडं मला वेगळंच वाटतं इथं कुठं ससा असेल.
नाही नाही आपण संगत चालू. हम्म, पुढं मधी.
तुम्ही चला मधी, तुम्ही हातात घ्या ससा, मी लांबूनच बघते.
हम्म. असं कसं ससा तुला बघायचं आहे?
तुम्ही हातात घ्या, मी लांबून ससा बघते.
मला ब- तो बाई माणसाला जवळ येऊन देतो, गड्या माणसाला जवळ नाही येऊन देत, बोच करतो तो.
मग तुम्ही त्याला बाहेर आणा, बाहेर पाहते.
बाहेर काय बाहेर कशाला येईल तो? बाहेर आल्यावर त्याला कुत्रे धरतात ना.
चला
हां.
बाबा, घराला तर कुलूप आहे,
हं? अरे हो, आत्ता चावी तर नाही, दरवाजा तोडावा लागेल.
चावी नका तोडू एवढ्यासाठी, चला
हं नाही ना, ससा बघायचा आहे ना.
चला चावी घेऊन येऊ ना घरून.
नाही ना, आपण दगडानं तोडू.
नका चला ससा बघू आपण, पहिले चावी घेऊन येऊ मग बघू.
दगडानं तोडून
तोडू बिडू नका एवढा दरवाजा.
नाही नाही, पण अशी संधी पुन्हा नाही मिळणार.
का बरं काय?
तो ससा निघून जाईल एखाद्या वेळेस.
नाही ना, पॅक आहे ना दरवाजा.
ते कौलातून उड्या मारून जातो. आता चरायला आहे ना तो कौलं काढितो आणि मग बाहेर येतो आणि पुन्हा तिकडूनच जातो.
आता ससा बघायचा आहे.
हां, आता आपण दरवाजा तोडू.
चला नका तोडू, तोडू नका.
तोडू का? जवळ यायचं ना पण. हम्म. आपण मग ससा बघायचा आहे ना, आपण तोडू.
हा ऐका ना बाबा, चला आपण चावी घेऊन येऊ.
हां, चावी कुठून आणायची?
का बर?
ही मग हे कुलूप कोणाचं, घर कोणाचं, चावी कुठे भेटणार?
मग तुम्ही ससा कोणाचा दाखवत होते?
तो असाच रानातला आहे जंगली.
मग तुम्ही घरात का बरं कोंडून ठेवलाय
नाही नाही नाही, तो त्याचा मुक्कामच तिकडे असतो.
घरामध्ये?
हो
पण मग आता चावी नाही तर ससा कसा काय बघायला भेटेल?
हा ना, घर घर फोडलं असतं पण अं, आणि घरवाला आला तर, आणि दुसरं असं एक एकदा शिकार गेली म्हणजे गेली असं होईल, कारण अं, असं पुन्हा भेटणार नाही असं.
कोणाचं कसं काय फोडशाल? हा काय म्हणजे बाबा हात काढाव.
नाही नाही, हे पाहायला ससा पाहायला.
ससा तर पाहायचा मला, पण ते घराला कुलूप आहे, कोणाचं घर काय, तुमच्याकडे चावी पण नाही.
हं? चावी पण नाही आहे म्हणून म्हणलं तोडू का?
तुम्ही पाहिलाय का पण ससा?
हां.
मग त्याला कुलूप का बरं आहे?
मग तो वरून येतो ना.
ससा का?
हां.
मग आता वर जायला इथं शिडी पण नाही, आपण वरतून गेलो असतो.
त्याला शिडी नाही, तो त्याला जायला आणि यायला शिडी नाही लागत. तो या खांबानं वर जातो आणि कौलं उचकितो आणि पुन्हा लावून घेतो कौलं.
ससा एवढं करतो का?
हां, कारण त्याचे पिल्लं असतात ना, मग ते पिल्लांचं संरक्षण करा करण्याकरता तो सगळे सोय करतो आणि मग बाहेर चरायला येतो.
तुम्ही विचारा ना कोणाची चावी आहे तर खोलू आपण.
आता कोणाला कुलपाला विचारायचं? हं?
नाही इकडं कोणी असं ना.
इकडं नाही आहे कोणी. हं, काय करावं नेमकं? मी आहे ना दरवाजा तोडून टाकीतो, आपण मध्ये जाऊ.
हम्म. चला मग.
हं?
तुटल का तुमच्याकडून बाबा?
मग
हं.
इकडे ये ना, तोडू लाग ना मला. हां.
नाही तुटणार बाबा.
हं? असा जो जोरात ते.
बाबा हात सोडा बरं, हात सोडा.
हं? पण मग मदत
न- नको माझं मदत, मला नाही बघायचा ससा.
हं?
मला ससा नाही बघायचा.
का म्हणून?
नाही, मला नाही बघायचा. तू नाही मला नाही, तुम्ही बघा ससा, मी चालले.
बघू ना, लय लय मऊ मऊ केस आहे त्याचे, असे लांब लांब कान आहेत.
नाही तुम्ही ससा बघा, मी चालले.
काय झालं, का बरं आले?
नाही बाबा, मला ससा नाही पाहायचा.
थांब ना. हं?
ससा नाही दाखवत तुम्ही मला माहिती.
मग काय
तुम्ही मला समजलं तुमचं.
काय नाही ना, नाही ना,
तुम्ही मला बघताय का? नाही बा. बाबा तुम्ही मला हात लावला बा, अजून लावताय बाबा. मला ससा नाही पाहायचा, मला घर जायचं नाही बाबा.
चांगलं होतं, लय मस्त, लय मस्त.
ते खोटं बोलताय, तिथं कुलूप आहे, किती घर बघा ते कसं आहे.
नाही ना, नाही ना, लय मस्त आहे.
नाही बाबा सोडावं बाबा. इथं कोणीच कुत्रा दिसत नाही बाबा. ते घर बघा कसं पडतं घर आहे. त्या घराची अवस्था बघा, सगळं घराला कुलूप बिलूप आहे.
मग मग त्याच्यातच असं आहे,
नाही बाबा, तिथं ससा कसा राहील बघा, ते कुलूप आहे घराला वरतून. ते घर तर बघा एकदा अवस्था बघा, सगळं घर पडकं आहे. तुम्ही मला कसं काय तिथं नेताय?
चांगलं आहे ना.
तुम्हाला येडत करता बाबा. मी चालले आता घरी.
नाही ना, नाही नाही ना, ससा ससा बघाय, ससा बघ.
तुमच्या मनात पाप आहे वेगळंच आहे माझ्याविषयी. तुम्ही मला बघत होते बाबा, मला समजलं तुम्ही इथूनच अंगावर हात ठेवला, तिथं गेला हात पकडला माझा, म्हणजे तुम्ही खोलीत नेऊन माझ्यावर काहीतरी करणार होते.
हं. नाही, मला येत नाही करता आता.
हा बाबा, मला समजलं. करता येत नाही, तुम्ही करून दाखवत होते का मग आता हातबीत पकडून?
नाही नाही ना, आप आपण मी काय होतो, थांब थांब ना.
नाही बाबा, मला माहिती नाही बाबा, मला नाही पाहायचं नाही.
काय वा, अरे अरे गेलं पाखरू हातातून गेलं. जर कधी मधी गेलो असतो आम्ही, सुखादुखाच्या गप्पा केल्या असता. आणि एक तर तो कलर बघूनच मन एकदम बावरल्यासारखं झालं. आणि कलर काय एकदम आकर्षक कलर, आणि तो बांधा, बापरे. काय मधी जाऊन आपण दुसरं काय केलं असतं, पण गप्पा छप्पा मारून खांद्यावर हात टाकून हातात हात घालून दोन शब्द बोललो असतो. बाकीचं काय करायचं होतं आपल्याला, तेवढ्यातच आपलं मन एकदम खुश झालं असतं. पण तिला संशय आला आणि ती पळाली. झाले आपलं हे एकदम मोक्याचा प्रश्न होता, पण तो फेटाळला गेला. जाऊ द्या, झाली गाठ तर बघू पुन्हा, नाही तर कॅन्सल करू, काही हरकत नाही, बघूया.